अलिबागमध्ये धुंदर मास जत्राचं आयोजन. अलिबागमध्ये चार जानेवारी आणि पाच जानेवारी रोजी उद्यमिता सखी मंच आयोजित उद्यम सखी पुरस्कृत धुंदर मास जत्राचं आयोजन करण्यात आलंय. या जत्रेमध्ये जवळपास चव्वेचाळीस स्टॉल आहेत. या जत्रेमध्ये सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू, कॉस्मेटिक प्रॉडक्ट, घरगुती वस्तू, विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल लावण्यात आले आहेत. जत्रेमुळे स्थानिक महिलांना आपल्या गृहोपयोगी वस्तूची विक्री करण्याची संधी मिळाली आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी व त्यांच्या पत्नी मानसीताई दळवी यांचा कडून करण्यात आले. या जत्रेमध्ये स्टे फाईन प्रॉडक्टच्या डायरेक्टर संगीता राऊळ यांनी स्टे फाईन नॅपकिन वापरण्याचे फायदे व स्टे फाईन मार्फत महिलांना रोजगाराची संधी अशी उपलब्ध आहे याची माहिती दिली. सदर जत्रा ही शनिवारी व रविवारी असल्यामुळे प्रतिसाद चांगला मिळतोय. प्रतिनिधी आरती म्हात्रेसह Tej Marathi news, Alibag, Raigad.
कारण चिडचिडेपणा भरपूर होतो, पण एनिओफिक्स असल्यामुळे आपल्याला चिडचिडेपणा पण होत नाही. आणि आता आपण या पॅडवर पाणी टाकून बघितलं, बसा ना. या पॅडवर मी पाणी टाकलं होतं, तर मी पाणी पॅड बी पिळून दाखवते बघा. हा कॉटन पॅड म्हणून बरेच जण वापरतात. जर हा कॉटन असेल तर यातून एक थेंब पण पाणी येत नाही. हे बघा, याला शोषण क्षमता अजिबात नाही, पूर्ण पाणी खाली आलेलं आहे. आणि ह्या ओलाव्यामध्ये आपण पाच तास सहा तास राहतो. या पॅडवर लिहिलेलं असतं की आपण फक्त हे दोन तास पॅड वापरायचे आहे, पण आपण बायका साठ संसारी बायका, मग आपण विचार करतो पॅड भरला नाही तर कशाला बदलू, आणि आपण तो पॅड पाच तास सहा तास ठेवतो आणि आपल्या गर्भपिशवीला डॅमेज करून घेतो. आता मी पॅड फाडलेला आहे, तर त्याचा वरचा लेअर आहे तो बघा ताणला जातोय, म्हणजे प्लास्टिक आहे आणि ह्याच्यामध्ये हे वापरलेले मटेरियल आहे, हे काय आहे?